हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी काल तुम्हाला ब्लाऊज जे स्टिच करून दाखवलेले आहे त्याचा पुढचा पार्ट दाखवत आहे. काल मी तुम्हाला बाही बाहीचं फिनिशिंग, बाही कशी कट करून बाही कशी तयार करायची, जोडायची, बाहीला कसं जोड द्यायचं ते दाखवलं आहे. तर आता त्याच्यापासून पुढं कंटिन्यू आपण व्हिडिओ पूर्ण करूया. बघा, मी बाहीला अशी सॉरी ब्लाऊजला अशी मी गळपट्टी तयार केलेली आहे. आपला ब्लाऊजचा कपडा फार कमी आहे, त्यावेळी ब्लाऊज आपल्याला पुरत नाही, त्यावेळी अशा करायचं त्या कपड्याला मॅचिंग असा दुसरा कपडा घ्यायचा आपल्याकडचा व एक ते सव्वा इंचाची पट्टी तयार करून घ्यायची. गळपट्टी डबल फोल्ड करून अशी लावून घ्यायची. बघू शकताय मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्हाला. व हळूहळू हळू जोडून घ्यायची, पट्टी खेचायची नाही. पट्टीचे दोन्ही काठ एकमेकाला जॉईंट आहेत किंवा नाही, पट्टी एकसारखी आहे किंवा नाही हे सगळं चेक करत हळूहळू पट्टी आहे त्या शेपमध्ये ब्लाऊजवरती ठेवून जोडून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही, एखाद्या वेळा भरपूर मोठ्या मापाचं ब्लाऊज असतं व अशा वेळेला कपडा कमी पडतो, त्यावेळेला अशी ही आपली ट्रिक वापरायची आहे. बघू शकताय. आणि ही पट्टी नंतर फोल्ड करून आतल्या साईडला उलट्या साईडला टाकायची आहे व त्यामुळे आपल्याला हातशिलाई घालून पट्टी ती कवर करता येते. बघू शकताय, पट्टी कुठेही ओढायची नाही, कुठेही खेचायचं नाही. जिथं आपला कपडा कमी जास्त आहे तो ॲडजस्ट करत एक लेवलमध्ये असा घ्यायचा आहे. बघू शकताय मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हळूहळू आहे त्या शेपमध्येच मी कपडा फिरवत आहे. बघा, एक्स्ट्राचा अर्धा इंच कपडा मार्जिन ठेवून कट करायचा आहे. आता एक सारखं लेवल, जिथं कमी जास्त कपडा झाला आहे तो एक सारखा लेवल करून कटिंग करत आहे. बघू शकताय मी कशी कटिंग करत आहे. कटिंग करताना एक काळजी घ्यायची आहे की खालचा कपडा कात्रीमध्ये आला नाही पाहिजे. आता जिथपर्यंत आपण टीप मारलेली आहे तिथपर्यंत छोटे छोटे एक इंचाच्या अंतरावर गॅप ठेवून छोटे छोटे असे कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला कपडा उलटा होण्यास फार सोपं जाईल, पटकन सहज उलटा होईल व सवच्या बाजूने जो आपण उलटा केलेला कपडा आहे तो दिसणार नाही. यासाठी हे कट मारणे फार गरजेचं आहे. कट मारताना ही काळजी घ्यायची आहे की खालचा कपडा कात्रीत येणार नाही याची काळजी घ्यायची आहे किंवा कट कुठे होणार नाही हे बघत आपल्याला छोटे छोटे कट्स मारायचे आहेत. बघा, मी आता अशा पद्धतीने सगळे कट्स मारून घेतलेले आहेत. बघू शकताय, ती पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून हळूहळू त्याच्यावरून दाब टीप एकसारखी मारून घ्यायची आहे. डाव्या हाताने डाव्या बाजूचा कपडा ओढायचा आहे, उजव्या हाताने पट्टी अशी खाली फोल्ड करत हळूहळू मारायची आहे. जी टीप आहे मार्जिन टीप ती पट्टीकडच्या साईडला फोल्ड करायची आहे व हळूहळू हळू अशी टीप दाब टीप मारून घ्यायची. सगळ्या पूर्ण ब्लाऊज व आपली जी काचपट्टी आहे, सॉरी जी आपली गळ्याची पट्टी आहे त्याच्यावरती सगळी अशी टीप हळूहळू हळूहळू मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. व जो आपला एक्स्ट्राचा अर्धा इंच कपडा ठेवलेला आहे तो आतल्या साईडला फोल्ड करायचा आहे. बघू शकताय आतल्या साईडला फोल्ड करून याच्यावरती मोठी टीप पाच नंबरची जी मोठी टीप असते ती मारायची आहे. ती टीप मारल्यानंतर काय होईल, कपडा आतल्या साईडला फोल्ड व्यवस्थित होण्यास मदत होईल व जेणेकरून टीप मोठी मारल्यामुळे आपल्याला हातशिलाई घातल्यानंतर इझिली ती उस्तरता येईल. यासाठी अशी मोठी टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ब्लाऊजचा कपडा जसा आहे, जसा गळ्याला शेप आहे तसाच त्या हिशोबामध्ये ब्लाऊज फिरवायचा आहे. बघू शकताय अशी आपली गळपट्टी जोडून झालेली आहे. बघू शकताय आपली गळपट्टी किती छान सुंदर एकसारखी आलेली आहे. आता आपल्याला बाही जोडून घ्यायची. बाही आपण कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली बाही आपण तयार करून ठेवलेलीच आहे. आता बाहीचा मध्य सेंटर घ्यायचा आहे. उजव्या साईडची बाही कोणती, डाव्या साईडची बाही कोणती, मागील बाजूची पुढील बाजूची सगळी चेक करायची आहे. जो मध्य सेंटर कट केलेला आहे तो कट बरोबर ती शोल्डरच्या जॉईंटवरती ठेवून अशी बाही चेक करून घ्यायची आहे. बघू शकताय मी दाखवल्याप्रमाणे. व मध्य सेंटरला जिथं शोल्डरचं आपलं जॉईंट आहे तिथं बरोबर बाहीचा मध्य सेंटर ठेवून एक साईडनं बाही अशी जोडून घ्यायची आहे, जेणेकरून फार सोपं होईल, कपडा कमी होणार नाही, कुठेही बाही कमी जास्त होणार नाही किंवा उजव्या साईडला कमी, बाग मागच्या साईडला जास्त, पुढच्या साईडला कमी, बाहीचा शेप ब बदलणार नाही, परफेक्ट शेपमध्ये अशी बाही बसू शकते. बघू शकता आता कपडा उलटा करायचा आहे व दुसऱ्या साईडची बाही जोडून घ्यायची. बाही जोडतानाही काळजी घ्यायची आहे, कपड्याला कुठं चून पडणार नाही किंवा एक्स्ट्राचा जो आपला कपडा आहे तो आतल्या आपल्या टीपमध्ये येणार नाही ह्याची काळजी घेत खालच्या साईडचा कपडा आत कपडा आत सरकत हळूहळू व्यवस्थित टीप अर्धा ते पाऊण इंचाचं मार्जिन पकडत टीप मारून घ्यायची आहे.
बघू शकता आता बाही मी चेक करत आहे, आपली बाही बरोबर आहे किंवा नाही आहे हे एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे व आपली बाहीची दुसरी डबलची टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला बाही जरी समजा कस्टमरच्या मापाच्या दिलेल्या ब्लाऊजपेक्षा थोडीशी आपली बाही जास्त झाली असेल तर थोडी पकडून परत टीप मारता येईल, ह्या हिशोबाने आपली बाही चेक करून घ्यायला हवी आहे. बघू शकता तर आपली बाही परफेक्ट आहे म्हणून मी आहे त्याच मा मारलेल्या टीपवरूनच दुसरी टीप मारत आहे. बघू शकताय तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे आपली दुसरी टीप ही अशी मारून झालेली आहे. आता जो एक्स्ट्राचा कपडा आहे, आपला बाहीचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे, मार्जिन सोडून जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून घेत आहे. एकसारखी लेवलमध्ये बाही आपली तयार करत आहे. बघू शकता आता ब्लाऊज सवचं करायचं आहे. मग सवचं ब्लाऊज केल्यानंतर जो आपला एक्स्ट्राचा जो कपडा आहे
एकसारखी बाही करून
तो ठेवून आपला तयार दंडघेर किती आहे, आठ आहे.
ब्लाऊजचं
बघू शकता एक्स्ट्रा दीड इंच दोन इंच तुम्हाला जितकं हवं आहे तितकं मार्जिन ठेवून टिक मार्क करायचे आहे. बघू शकताय तुम्ही व त्या हिशोबाने टीप मारून आपली घ्यायची आहे. ही टीप मारताना आपल्याला ब्लाऊजचा कपडा सवचाच पाहिजे, कपडा ब्लाऊज सवच केलेला असलं पाहिजे व पाव इंचाच्या अंतरावर मोठी पाच नंबरची टीप मारून घ्यायची पूर्ण कडेनं. ही आपली ब्लाऊजची कवर शिलाई आहे, बघू शकताय तुम्ही. अशी मोठी व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. टीप मारताना मुंड्यातल्या दोन्ही टिप्पा एकावर एक आल्या आहेत का नाहीत हे चेक करायचं आहे. बघू शकताय तुम्ही अशा प्रकारे आपली बाही तयार झालेली. अशा प्रकारे दुसरी बाही आपण तयार करून घ्यायची आहे, जशी दाखवली आहे तशीपर्यंत. कमरेचा कपडाही आपला कमी असल्यामुळे मी कमरपट्टी तयार करून घेतलेली आहे वेगळ्या कपड्याची. बघू शकताय तुम्ही कमरपट्टी ही दीड ते पावणे दोन इंचाची असावी. पूर्ण ह्या काचपट्टीपासून त्या बटनपट्टीपर्यंत पुरेल अशी डबल फोल्ड करून व्यवस्थित एकसारखी जोडून घ्यायची आहे. पाव इंचाचं मार्जिन पकडत एकसारखी जोडून घ्यायची आहे कमरपट्टी आपली. कमरातल्या ज्या आपण टक्स टाकलेल्या आहेत त्या दोन्ही एक समोर एकासमोर एक आल्या पाहिजेत, अशा व्यवस्थित मारून घ्यायच्या आहेत. सिंगल क्रॉस पट्टी आपण टाकली असेल ब्लाऊजला, डबल क्रॉस पट्टीसाठी कपडा जादा नसेल तर आपण अशी ट्रिक वापरून ब्लाऊज शिवायचा आहे. डबल क्रॉस पट्टी न वापरताही आपला ब्लाऊज छान फिनिशिंग सहित येतो. बघू शकताय मी डबल कमरपट्टी काच बटन पट्टीपासून बटन पट्टीपर्यंत कशी वापरत आहे ते तुम्ही बघू शकताय.
अशी अर्धा इंच पुढं मार्जिन ठेवून आपली कमरपट्टी कट करून घ्यायची आहे व एक्स्ट्राचं मार्जिन आतल्या साईडला अर्धा इंच फोल्ड करायचं आहे. बघू शकता आपली पूर्ण कमरपट्टी लावलेली आहे. तशीच कमरपट्टीवरतीही जी आपलं मार्जिन पकडलेलं आहे ते कमरपट्टीच्या पट्टीच्या साईडला करून त्याच्यावर हळूहळू अशी दाबटीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून एकसारखी कडने बरोबर आहे त्या पट्टीवरून एकसारखी एकदम कडेने दाबटीप मारल्यानंतर आपला आहे ती कमरपट्टी आतल्या साईडला फोल्ड होण्यास फार मदत होते आणि एकसारखी कमरपट्टी आपली लागली जाते, फिनिशिंग छान येतं बघू शकताय. तशीच आतल्या साईडला फोल्ड करायची आहे, जेणेकरून आपल्याला हात शिलाई घालणं फार सोपं होईल. व पाच नंबरची मोठी टीप टाकल्यानंतर ती उस्तरायलाही इझी होईल. हिशो अशा हिशोबाने पाच नंबरची मोठी टीप टाकून घ्यायची आहे. बघा आपली कमरपट्टी किती छान मस्त अशी तयार झालेली आहे, एकदम फिनिशिंग सहित बघू शकताय तुम्ही. आता ब्लाऊज उलटा करायचा आहे व जी आपली कवर शिलाई मारली होती तेवढंच मार्जिन पकडून उलट्या साईडने दोन्ही बाजूने व्यवस्थित कपडा करून टीप पाव इंचाच्या अंतरावर मोठी पाच नंबरची टीप मारून घ्यायची आहे. दोन्ही ब्लाऊजला मी अशा प्रकारे टीप मारून घेत आहे. बघा आपलं फिनिशिंग सहित छान ब्लाऊज किती होतो. अशा प्रकारे ब्लाऊज शिवला ना तुमचा पंधरा मिनिटात ब्लाऊज परफेक्ट असा तयार होतो. मी व्हिडिओमध्ये शिस्तीत तुम्हाला सांगितल्यामुळे थोडा व्हिडिओमध्ये वेळ होत आहे. बघा अशीच ह्या प्रकारे हे दुसऱ्या साईडलाही तशीच टीप मारून घ्यायची आहे आपली. मी ह्याच्यापेक्षा जास्त स्पीडमध्ये ब्लाऊज शिवते, पण व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा असल्यामुळे शिस्तीत मला दाखवावं लागतं, नाहीतर माझा पंधरा मिनिटात ब्लाऊज पूर्ण तयार होतो शिवून. बघू शकताय आता आपली ब्लाऊजची तयार कंबर किती आहे व शिवलेल्या ब्लाऊजची तयार कंबर किती आहे चेक करून घ्यायचं आहे. बघू शकताय आपला दंडगीर किती आहे आठ, दंडगीर किती आहे आपला तयार आठ आहे. ह्याच्या पुढं मार्जिन एक इंच अर्धा इंच जितकं तुम्हाला पाहिजे आहे तितकं ठेवायचं. आपल्या तयार ब्लाऊजची कंबर ही पंचेचाळीस इंचाची आहे, तर आपण शिवलेल्या ब्लाऊजची पूर्ण कंबर किती आहे हे एकदा चेक करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही व्हिडिओत मी दाखवल्याप्रमाणे आपली तयार कंबर किती आहे अठ्ठेचाळीस इंच आहे. आपल्याला हवी आहे किती पंचेचाळीस इंच, म्हणजे तीन इंच आपली एक्स्ट्राची मार्जिन राहत आहे. बघू शकता आता तीनच्या निम्म किती करायचं, आपल्याला तीनचा चौथा भाग काढायचा आहे, तर तीनच्या निम्म दीड व दीड तीनच्या निम्म दीड बघू शकताय व दीडच्या निम्म पाव सॉरी पाऊण इंच, तर आपल्याला पाऊण इंच असं मार्जिन पकडायचं आहे व तिथं टिकमार करून घ्यायची आहे. बघू शकताय इकडं दंडघेर किती आहे आपला आठ, त्याच्यावरती तुम्हाला मार्जिन किती पाहिजे, एक इंच दीड इंच तेवढं ठेवायचं आहे. माझ्या कस्टमरला थोडं मार्जिन जास्त पाहिजे आहे म्हणून मी जास्त ठेवते. व अशी तिरफी रेष टेपने ठेवून मारून घ्यायची. अशा प्रकारे फिटिंग केले ना फिटिंगही पटकन होतं और फिटिंगला ब्लाऊजही छान बसतं. अगदी कमी वेळात फिटिंग होतं आहे. बघू शकताय तुम्ही मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आता कपडा दुसऱ्या बाहीचंही आपल्याला असंच फिटिंगचं मार्जिन टाकून घ्यायचं आहे. बघू शकताय आठवर एक टिक मार्क केलेले आहे. एक्स्ट्राचं मार्जिन मी आहे तेवढंच ठेवलेलं आहे. इकडं पाऊण इंचावर मार्जिन केलेलं आहे व अशी मी हातानेही तुम्हाला टीप मारून दाखवत आहे व टेपनेही त्या साईडला मी मारून दाखवलेली आहे. अशा प्रकारे मार्जिन पकडून टीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही बाहीच्या साईडला डबल टीप ही आपली आलीच पाहिजे. बघू शकताय बाहीच्या साईडला आपली डबल टीप आली पाहिजे. बाहीच्या साईडला थोडीशी बाहीच्या काठावरती कडेलाच सुरुवातीलाच डबल टीप मारून घ्यायचं आहे. जास्त थोडीशी टीप मागं पुढं करून अशी डबल मारून घ्यायची आहे व कमरेला शेवटी काठालाही डबल टीप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला तो भाग पटकन उस्तरण्याचे चान्सेस जास्त असतात. तसेच पाव इंचाच्या अंतरावर दोन तीन टीप फिटिंगच्या तुम्ही मारू शकताय. तीन मारा, चार मारा, तुम्हाला जितका मार्जिन हवा आहे तेवढ्या टिपा पाव पाव इंचाच्या अंतरावर मारून घेऊ शकताय. बघू शकताय तुम्ही, मी दोनच टिपा इथं मारून घेत आहे. एक्स्ट्राची जी आपली शिलाई वगैरे आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. कात्रीने कट करून धागे टाकायचे आहेत. आता आपला ब्लाऊज पूर्ण फिटिंग करून सहित झालेला आहे. बघू शकताय आपला किती छान सुंदर असा ब्लाऊज कमी वेळेत झालेला आहे. पूर्ण ब्लाऊज फिनिशिंग सहित मस्त असा झालेला.